सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
कोल्हापूरचा गणराया अवॉर्ड पूर्ववत सुरू. श्री राजेश क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार पोलीस प्रशासनाची मान्यता. गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन आणि मंडळांनी समन्वय साधावा, राजेश क्षीरसागर. गणेशोत्सव 2024च्या पार्श्वभूमीवर समन्वय बैठक संपन्न. कोल्हापूर शहराला सुमारे 125 वर्षाची गणेशोत्सवाची परंपरा लाभली आहे. कोल्हापुरात गणेशोत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरा केला जातो. कोल्हापूरवर येणाऱ्या प्रत्येक संकटात नागरिकांना आधार देण्याचे काम शहरातील सर्वच तालीम संस्था आणि गणेश मंडळा अहोरात्र करतात. प्रसंगी महापुरासारख्या परिस्थितीत स्वतःचा जीव धोक्यात घालून बचाव कार्यात मंडळाचे कार्यकर्ते प्रशासनाच्याही पुढे असतात. गणेशोत्सव सण हा सर्वांना सामील एकत्रित करणारा सण आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव धूमधडाक्यात, भक्तिभावाने आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने मंडळाशी समन्वय साधावा, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी दिल्या. यासह प्रामुख्याने कोल्हापूरचा गणराया अवॉर्ड चर्चा संपूर्ण राज्यभर केली जाते. हा अवॉर्ड बंद करण्यात आला आहे. या अवॉर्डमुळे सामाजिक क्षेत्रात काम करण्याचे प्रोत्साहन मंडळांना मिळत असून हा अवॉर्ड पुन्हा सुरू करण्याच्या सूचना श्री राजेश क्षीरसागर यांनी पोलीस प्रशासनास दिल्या. यावर तात्काळ यंदापासून गणराया अवॉर्ड सुरू करत असल्याचे पोलीस प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले. यंदाचा गणेशोत्सव आगमन आणि विसर्जन मिरवणुकीसंदर्भात शहरातील तालीम संस्था, मंडळे आणि पोलीस प्रशासनाची समन्वय बैठक अलंकार हॉटेल येथे पार पडली. बैठकीच्या सुरुवातीस यंदाच्या गणेश उत्सवासंदर्भातील आढावा पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी सादर केला. यावेळी सूचना देताना श्री राजेश क्षीरसागर यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाधीन राहून 12 वाजेपर्यंत साऊंड सिस्टीमला परवानगी द्यावी. 12 नंतर साऊंड बंद केल्यानंतर मिरवणुकीत भयान शांतता पसरते. यामुळे विसर्जन मिरवणुकीत उत्साह निघून जातो. गणेशोत्सवात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचाही हिरमोड होतो. त्यामुळे 12 नंतर मिरवणुकीतील उत्साह टिकवण्यासाठी पारंपरिक वाद्यांना परवानगी द्यावी. गणेशोत्सवातील देखावे पाहण्यास राज्यभरातून लोक येतात. त्यामुळे या देखाव्यांनाही वेळ वाढवून द्यावी. हातावरचे पोट असलेल्या फेरीवाल्यांवर गणेशोत्सवात केली जाते, त्यांच्यावर अन्यायकारक कारवाई करण्यात येऊ नये. दोन मोठ्या मंडळांच्या मध्ये 5 ते 6 मंडळांचा गॅप ठेवावा. मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या सोबत सकारात्मक भूमिका ठेवून यंदाचा गणेशोत्सव शांततेत पार पाडावा, अशा सूचना दिल्या. यासह गणेशोत्सव मंडळांनीही नियमांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन केले.
यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, शहर DYSP Ajit टिके, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक पोवार, शाहूपुरीचे सिकंदर, राजारामपुरी पोलीस ठाण्याचे सुशांत चव्हाण, राजवाडा पोलीस ठाण्याचे झाडे, शहर वाहतुकीचे अनिल तनपुरे आदी उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.